नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केल्याचा GR काढला. यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतलं. या GRमुळे मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र मिळण्याचा मार्गही अधिक सोपा झाला. परंतु या GRमुळे ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येईल. या GRमुळे ओबीसीचं कधीच भरून न निघणारं नुकसान झालं अशी भीती ओबीसी नेत्यांनी व्यक्त केली. राज्य सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांनी तर अतिशय प्रखर शब्दात GRचा विरोध केलाय. थेट न्यायालयात आव्हान देणार असल्याचा इशाराही दिलाय. या मुद्द्यावर छगन भुजबळ अजूनही आक्रमक आहेत आणि काही वृत्तवाहिनीला मुलाखतही देत आहेत. त्यांनी मी गप्प बसणार नाही असा सूचक इशाराही सरकारला दिलाय. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी होती. सरसकट शब्दावर आक्षेप घेतला जाऊ शकतो म्हणून मग हा शब्द कुठून शब्दाची फेराफेरी केली गेली आणि द्यायचं ठरवलं म्हणून तर ते परत गेले. गुलाल उधळला असंही छगन भुजबळ यांनी एका प्रश्नाचं उत्तर दिलंय. सन 2019च्या आधी राज्यात मराठा समाजाचे मोर्चे निघाले, गुज्जर समाजाचे आणि जट समाजाचेही मोर्चे निघाले. यानंतर मोदी सरकारने EWSचा मार्ग निर्माण केला. त्यात म्हटले आहे की देशातील काही समाज शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे, परंतु ते समाजदृष्ट्या मागास नाही आहेत म्हणून 50% आरक्षणात येत नाहीत. त्यामुळे या समाजासाठी EWS मार्ग मोकळा केला. सरकारच्या या निर्णयानंतर गुजरात आणि राजस्थानातील आंदोलने थांबले होते, पण त्या 10% एकटा मराठा समाजात 8% आहे. यानंतरही त्यांचा आग्रह आहे की समाजाला आरक्षण पाहिजे. यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने आणखीन 10% आरक्षण दिले. इतकं करूनही ते म्हणाले की आम्हाला ओबीसीचेच आरक्षण पाहिजे, असंही छगन भुजबळ यांनी म्हटलं. आता राज्य सरकारने GR काढले. GR वाचल्यानंतर लक्षात आलं की यात गडबड आहे. एक दिवस आधी मला मुख्यमंत्र्यांनी बोलावलं होतं. दोन्हीही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री तिथे होते. त्यांनी मला सांगितलं की सरसकट हा शब्द काढला आणि हैदराबाद गॅजेट लागू केला असं ठरवलं. यानंतर मी म्हणालो की जे कुणबी आहेत त्यांना द्यायला हरकत नाहीये, पण भुजबळ यांना विचारून GR काढला अशी दिशाभूल करून असं सांगितलं. त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यावर निशाणा साधला. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.